भगूरमध्ये विविध कामाचे भूमिपूजन. देवळालीच्या मतदारसंघाच्या विकासासाठी 900 कोटीचा निधी उपलब्ध. आमदार सरोज आहिरे. देवळालीच्या मतदारसंघाच्या विकासासाठी 900 कोटीचा निधी उपलब्ध करून दिला असून यापुढेही विकासासाठी सदैव कटिबद्ध असल्याचे प्रतिपादन आमदार आहिरे यांनी केलं. देवळालीच्या विजयनगर येथील मातोश्री प्रेरणा लॉन्सवर आयोजित संवाद अभियानादरम्यान आमदार आहिरे उपस्थित नागरिकांशी संवाद साधत होत्या. यावेळी जिल्हाध्यक्ष विष्णुपंत म्हैसदुने, काँग्रेसचे प्रदेश सचिव प्राध्यापक ज्ञानेश्वर गायकवाड, राष्ट्रवादीच्या महिला जिल्हाध्यक्षा प्रेरणा बलकवडे, निवृत्ती अरिंगळे, बाबुराव मोजाड, तानाजी करंजकर, राजाराम धनवटे, शिवाजी करंजकर, अशोकराव ढुबे, रत्नाकर चुंभळे, सोमनाथ बोराडे, युवराज जुंद्रे, दिलीप थोटे, साहेबराव ढगे, गोकुळ कांडेकर, करण ठुबे आदींसह विविध मान्यवर उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते विविध शेतकी संस्थांचे पदाधिकारी यांचा सत्कार समारंभ पार पडला. तत्पूर्वी देवळाली ते भगूर दरम्यान असलेल्या रेस्ट कॅम्प रोडवरील देवी मंदिर परिसरात काँक्रिटीकरणासाठी 1 कोटी रुपये निधीच्या विकास कामाचे, तर भगूर येथे तहसील कार्यालय उभारणीसाठी 40 लाख रुपये निधीच्या कामाचे भूमिपूजन करण्यात आलं. यावेळी भगूर, संसरी, लहवीत, शेवगेदारणा, वंजारवाडी, लोहशिंगवे, राहुरी, दोनवडे आदी परिसरातील नागरिकांनी आपापल्या भागातील समस्यांबाबत आमदार आहिरे यांच्याकडे गाराणे घातले. तर आमदार आहिरे यांनी देखील आपण उर्वरित कार्यकाळात अजून निधी उपलब्ध करून त्या सोडवण्याचा प्रयत्न करणार असल्याचे आश्वासन दिलं. आभार तानाजी करंजकर यांनी मानले. प्रतिनिधी बाळासाहेब शिंदे, भगूर.